नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इकडे मागे दिसतंय काका शिंदे, ते तयारी करतायत होळीची, म्हणजे होळीला नेम काढतायत. दाखवतो, हे बघा नेम काढून सक्सेसफुली हे काढून झालेलं आहे. पहिला जो अगोदर काढला घातलेली गेल्या वर्षी होती त्याचा खूट असतो तो काढलाय. आता नेम काढणार, काय कितपत तयारी केली बघूया. काका झाला नेम काढून? अजून काढूचा? पाणी घातलं, पाणी लागला, पाणी लागला, पाणी घालून ठेवलं. नेम काढूक बरा पडत म्हणून. हो बाई,
ज्या जमिनीत पाणी जिरत नाही ना, ती घराला चांगली जमीन.
हां हां, जास्त हा जिरत नाही ती जागा चांगली ना, बरोबर.
पाणी राहायला
पाणी राव का सगळं
लाल लाल मातीत जिरतात.
लाल मातीत लगेच जिरत, हे आपल्या मातीत नाही जिरत. यंदा होळी जवळच हा
तिकडे
बापू बसला,
होळीचं या बघून तिकड नाही इले करून मी वाटलेलाच माका काय ते तिसराच करू गेलेलो.
तयारी जोरदार चालू झाली वाटतं. यंदा जवळच हा ना, लय वर्षां जवळ हा.
तार खाली बॉडी जमणे त्यातला घ्यायचं ना काढून.
काठी काठी आणि ती
म्हणजे काय शेंडो बरोबर तुटो नको, खाली राहिली चालेल.
यंदा होळी जवळच हा, बरा.
खाली पडायची जमिनीत राहिली. हाताने यायला होतो म्हणून म्हटला.
मिळता आवटी नाही मिळत. नाही लावची आवटी, नाही लावची.
वाटायला पुराणा होता रे.
पुरडच आहे.
तशी मोठा ना त्या कोयत्याची आवटीत भेटणार नाही. कोणतरी टाकला ना पाडको कोणतरी
वाटेल काय खाली या. लोकांसारखं वाटेल नाही खाली म्हणजे अरे सांगतो का मी कुत्र्याच्या आमचो त्या दिवशी संध्याकाळचो.
खाली नाही या. कोणतो तो? होय काय? म्हणजे म्हणजे ह्याच्यात वाटतंय बाबा ते खाली उतारतात ना.
आणि लोकांसारखं आम्ही इकडे बघ लोकांना बाळा.
ओढू नको.
चिडी काढ,
थांबा, गपरा.
इकडे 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 ओढा, या बाजू अंगावर अंगावर
ओळी ओळी ओळी.
नेमाचा ह्यो पट वर येणार
तू बाजू राह, तू बाजू राह.
हा विक्या माझं असो मार
हा, माझं फोन काढ, माझा फोन काढ.
माका तरी आहे जरा माका शिकतो.
म्हणजे पटात येतो.
कडक होता ते.
वर घेतला पटपट
तो मोडलो काय रे?
ना घेता आता बघ.
ना.
आधी राहू दे, आधी राहू दे.
अरे हायवाल्यांचा आहे ना आणला.
हा.
कृष्णाचे दोन घेऊन यांका खाली फकीरा
बरोबर, राहू दे, राहू दे. काय नाही.
एक एक्स्ट्रा होळी
फकीराच्या इल्यावर काय झाला त्यांना रेडो काय मग
कोणाक देतात बघूया. पप्प्याची एंट्री झालेली आहे.
मी ठेवणार पुढच्या वर्षी, बदादा ठेवणार.
तेव्हा सोडून ठेवलं, यातून ठेवलेला करतो.
मला पोट टाकत मी
ते आता ह्या केलंच म्हणून त्या सांध्यावर ना
पप्प्याची सोय करून ठेवलेली आहे इकडं.
माझे पोट दिला.
होय राजू,
हा
हो.
ए सांध्यावर ना बरोबर नव्हती होळी. त्या खालचा मुदगाड लय मोठा होता.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाही नाही पडणार.
कोयता आणता.
काय करताय हो? सुट्टी
या ठिकाणी राजाबाबू भरडे यांचं आगमन झालेलं आहे.
राजाभाऊ भरडे आले, स्वागत करा, स्वागत करा.
इतिहासकार.
कोण? हा हा म्हणता सगळे जमलेले आहोत. आता
तेव्हा तुम्ही या
कीर्तन
आता होळी उचलून
इकडे म्हातारीची तयारी सुरू आहे.
<laughs> सगळं इलेले आहोत.
उतरून जा, उतरून जा, उतरून जा, उतरून जा. मार, मार, बस, बस, बस.
होळी यंदा जवळच भेटली त्यामुळे बरा झाला. मालक हजर आहात. <laughs>
वाढवा की बाहेर बाहेर.
वाढव ना, घरासारखाच केला ना, मस्त केला ना. होळी यो होळी यो.
उतरू नको रुपये
बस काय ना पुढं, बस काय ना पुढं. राजू जरा पुढं, बस काय ना पुढं होणार.
चौका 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 चला, चौका चला. पाय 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 पडतो.
उतरवू क्या?
घरात राहणारे मारतो बंदुकीची गोळीयो. होळियो होळियो पूर्णाच्यो पोळियो.
होळी खाली घेतली नाही आता. आता बघूया काय.
कॅमेऱ्याला.
काळोखाच्या अगोदर उभी राहणार.
नेम काढून झाला.
दादाने काढलेला आहे.
आमचे सबस्क्रायबर इलेले आहेत. होय होय होय, सगळे हा सगळे.
हे येऊ द्या बरोबर.
एक एक आहे ना आणलास होळी यंदा ठिकाण आणलास मस्तच, लवकर इलास. अरे मुंबईकर पण येईल, आमचा मुंबईचा सबस्क्रायबर येईल, खास होळीसाठी येईल बघा.
खयला गावसून म्हणून सांगतोय तुमका, गावात राहायचं लहानपणा समाजचा मुलगा आहे.
अरे वेड्या काय पण बोलू नको. उत्तम गावात आणला ना. टाळ तोडतात. हा, टाळ बांधण्यासाठी जोरदार तयारी चालू आहे. चंद्राचं दर्शन झालेला आणि इकडे होळीचं दर्शन एकदम द्विगुणी योग गेलेला.
अजून पाठी घेऊ.
होळी यो.
लावलास काय?
पुढचा भूस काढून टाक, भूस काढून टाक.
ही पण लागत नव्हती.
अरे भास्कर तू जरा घबरा.
ए रशी नको धरा. जोर करा, जोर करा.
जाणार जोरात.
लावा जोर. एक जोर. हा, उचला उचला उचला.
ए परत ए.
हे लावा जोर.
ए, तुम्ही पारे काढा, पारे काढा, पारे काढा, पारे काढा, पारे काढा, पारे काढा, पारे काढा रे, पारे काढा.
हे ह्याची जोर लावा, ह्याची जोर लावा. ए, मिठी मारा, मिठी मारा, मिठी मारा तिकडनं. ए, मिठी मार, मिठी मार.
उत्तम मिठी मार.
काढा तुम्ही फोटो.
ए जरा इकडे माझ्याकडे फिरव दे, अशी फिरवा, अशी. हा ए फिरवा इकडे.
पोरा मगाशी चिखल
ए घे राजू.
या कोणाचं चप्पल?
गोल नाचवत नाही.
तू पालखी नानोडे बिनोडे या साईडला बघूया.
अरे राजा रत्नागिरी.
नाही गोल नाही देतच नाही, सोडतच नाही ना.
तसं ना सोडत नाही ते ना. थोडाफार तरी त्यांनी ह्या करू बाबा.
अरे एक कोळी बारकी.
इकडनं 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 कर.
फिरव फिरव.
नवीन मारू काय?
वर मार, वर मार.
उदय करा ते खालचं मारलेलं.
तो वर गेलो,
इकडनं उदय करा.
थांब थांब, वर करून देतो.
खालचं पण करा, खालचं पण करा.
सक्षम फट भारी मारता एकदम. हा, आता राजू मारता.
जाऊ जाऊ जाऊ.
ए दीप्याक लागतो देवा, ए दीप्याक लागतो देवा, हात पोचत.
हा, दिप्याच्या उंचीला या ना.
ए मानेर तुझ्या बसवता लागत.
राजू उदावला उदावला उदावला.
उजाळा बरोबर बरोबर.
हा, आता सगळ्यात
हा हा सरळ वर चौकात.
पेटीन नाही, जोरात मारला ना.
कमी उंचीचा माणूस इलो.
खाली येऊ नको, वर चल, खाली येऊ नको.
अरे सरळ मार,
हा हा फिरव दे का.
काय पाचता असो. खाली आधी पहिलो बघता.
योगे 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 यो बघ, यो बघ.
दीप्याक देवा, हात पोचत.
ही माझ्या लाडू अरे ना पमेन आणला लाडू काहीतरी पिशवीत लाडू होत की
आज उत्तम दोन नंबर घे, दोन नंबर.
माका वाटलं पिशवी दिसली लाडू होत.
दोन नंबर घे, दोन नंबर.
बस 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 आता बस आता. वरून दोन नंबर घे, वरून दोन नंबर घे.
हा, मग तुम्ही येणार मुंबईवाला, मग आमका देणार स्पॉन्सर गावकऱ्यांका मेलात नाही.
वरती वरती आता.
तो तुमचा प्रश्न.